वैरण कशाला नक्की कमेंट करून सांगा. सुप्रभात मंडळी, तर आजचा ब्लॉग शेतातून चालू करतोय. शेतामध्ये आलोय बघा धार काढायसाठी. तर बघा, थोडंसं ऊन कमी झालं आहे, पण असं म्हणजे एवढं शांत वाटायला म्हणतो ना, असं आभाळ आलं आहे भरून असं, आणि ऊन नाही, हवागार सुटले, असं शांत वाटायला एकदम. म्हणजे उन्हाची रखरख नाही, धगधग नाही, काय नाही. ऊन पाक कमी म्हणजे कसं काय असं सावसं झालं त्या, पण असं एवढं फ्रेश वाटायला म्हणतो ना, ऊन नसल्यामुळं ना याचं बरं वाटायला बघा. तर तुम्ही येऊ पाहू शकता बघा, हे वासना झाडं, असा ऊस आणि आपली गुरं बाई, आणि असं आभाळ कसं आलंय. चालेल, देवीच्या पाया पडू जरा लक्ष्मीच्या, जरा धार काढला. होय, असं पाक नांगरून टाकले. अशी पट्टी आपली, त्यामधले आपल्याला राहणे खालनच हवे हवे गेलाय, आपल्या राहणं खालनं गेलाय. असं नाळ झाड आपले, असं आपले लक्ष्मीच म्हणते. लक्ष्मीचं दर्शन घेऊया, कारण आपलं आलेलं देवी दर्शन, मग दुसरं काम काय करायचं करायचं. चला आज दर्शन घेऊया. ही अशी आहे देवी आमची. मंगल मंगल शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कॅना आणि चपल्या आणि हे केळी लावले, ते केळीवाचं झाड पाक उन्हानं गेले बा सगळे. आता पेली घालती बारकी बारकी, तुम्हाला शकता. इथं आपली ही वैरण, हा हा दोन फुलं आपला मसाला पाण्यासाठी. वैरण कशाला नक्की कमेंट करून सांगा. अशी एक 10 गुंठ वैरण आहे. इथं आपला ऊस आहे ह्या साईडला. इकडे जुनी विहीर आमची. हे असं बा इलायची झाड आहे. इथं आमच्या हे लिंबू झाड बघा कसं आले. जरा ऊन पाणी कमी पडायला ह्याला, तरी मी रोज पाणी घालतो ह्याला. अशी यंत्र आल्यामुळं ना झाडाची पानं खाता ह्याला यंत्र अशी काढून टाकवते, यंत्र आता तोडून टाकवते. आता आपल्याला पकड नाही, म्हणजे यात्रे नाही, त्यामुळं राहू द्या. संध्याकाळनंतर तुम्हाला दाखवतो ही कशी कटिंग करायचं काय. चला, आता जाऊ मसराकडं आपण. मसरा हे इकडं पण मोठा घास करतोय. आणि कोपीमध्ये बघा आपलं वासरू आहे, हे म्हणजे रेडी आपली. चला, आणि यांना एकेकांना बाहेर बांधूया. परत शेंगदाणे काढून घेऊ, नंतर धार. चला, आधी सोडू ह्यांना. हे दोन्ही बांधले, तर वासकडे बांधले, वासकडे बांधले, धार झाले. ही सोडूया, हिला पण बाहेर बांधूया. चला, सोडू आधी हिला. त्याला पाणी पाजूया, पाणी पाजून बांधूया कुठं दुसरीकडे गवत बघत. हे बघ, असं मी शेण काढलंय, झाडून काढलंय आणि धार पण झाले. आता हे पाणी पाजू पहिला. ही आपली वैरण अशी आहे बघा. आणि हा विषय असा आहे की आमच्या गावची जत्रा, तर विषय असा आहे की आमच्या गावची जत्रा 8 दिवसावर आले, त्यामुळं घरी पण भरपूर पाहुणे पाहुणे आले. तर दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये कंटिन्यू. आणि काय कसं आहे, आमच्या म्हणजे आसपास परिसरात प्रत्येक गावाची जत्रा आता सुरू होते. तर जत्रेनिमित्त आम्ही आईसाहेब मेन्स वेअरमध्ये भरपूर असा स्टॉक उपलब्ध केला आहे. तर लवकर लवकर आईसाहेब मेन्सवेअरला व्हिजिट करा आणि नवनवीन व्हरायटीचे, नवनवीन फॅशनचे कपडे आपल्याला अवेलेबल आहेत. लवकर आपल्या आईसाहेब मेन्सवेअरला व्हिजिट करा. खास यात्रेनिमित्त आपण कपडे आणलेत, व्हाईटमध्ये, लिननमध्ये, जीन्स, परत अरमानी आहेत. भरपूर व्हरायटी आहे आपल्याला आईसाहेब मेन्सवेअरमध्ये. तर आवश्यक भेट द्या. राहा. चला तर मग आता म्हशीला बांधूया दुसरीकडे आणि जाऊया गावात. बघा, चालू घर आता. इथं आपला असा ऊस आहे, पाणी कमी पडाले. ही आपली वाट, ही वाट आपल्या वर्षात जाते, वरती शेत आहे. ही आपली अशी वाट गाव जाते गावात. आणि हे असं आहे उजनीचा कॅनेल, हे आपल्याला रानात गेला आहे.
आपण या नाळाच्या झाडापासून आलता. आपली ती मसरं लिंबाखाली बांधली ती. हे असं जर नारून टाकले तर आता आपल्याला ऊस लावायचा आहे. आणि तुम्हाला म्हणल्याप्रमाणे बघा, इथं आपल्या पाठीमागं राईट असं नॅशनल हायवे 166 इथं असलं हे हायवे बघा. हे हायवे लाईटी बघा असं दिसते ते. आणि बघा ट्रक असे चालले. त्या हायवे असल्यामुळं 12 महिने हे तर वाहन असते ते. आणि ह्या हायवेच्या अलीकडे आपला हा कॅनल आहे, उजनी कॅनल. ही अशी वाट आपली जाते गावात. हे आपलं आहे आपलं शेत. आणि आता आपण आपली गाडी झाडे अशी कट केली ते बघ. पाणी कोणी चालू केलं बघ. खांदा आपण.
ए पिलू. ए छोटे.
गाडी आता आणि पार्किंग बसला आहे. छोट्या बा सायकल खेळावर आहे. फायनल बघा, आपण चला शॉपवर. या नॅशनल हायवे 166, सोलापूर ते कोल्हापूर. तर चला कामतीला आमच्या शॉपवर. चला, आपण जातो. तुम्हाला नवीन व्हरायटी काय काय आले. फायनल बघा, आला शॉपवर. हे बघा, नवीन व्हरायटी आले. ही XL, XXL, all size आहेत. चेकमध्ये आहेत, लेनमध्ये शर्ट आहेत, प्लेनमध्ये शर्ट आहेत, परत क्वार्टरमध्ये शर्ट आहेत. आणि इकडं हे बघा, जीन्स आहेत वेगवेगळ्या व्हरायटीच्या. पॉपकॉर्न आहे, जीन्स आहे, कॉटन जीन्स आहे, टी शर्ट आहेत. भरपूर अशी व्हरायटी आहे ह्या वेळेस उपलब्ध आहे आईसाहेब मेन्स वेअरमध्ये.
चला, आम्ही आता घराकडे. हे बघा, सोलापूर हायवे. फायनली बघा, आलो घरी. शॉपवरून घरी आलो, परत फ्रेश झालो, चहा घेतला आणि जरा इकडे तिकडे परत गप्पा झाल्या जरा. परत मग याच मस्तराकडे मी धार काढायला संध्याकाळची. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आईसाहेब मेन्स वेअरला अवश्य आता भेट द्या, कारण नवनवीन व्हरायटी जे आहेत तिथे कपडे आलेत. आणि जत्रेनिमित्त खास आपण खादी कपडे आणले आणले प्लेनमध्ये, व्हाईटमध्ये. तर आईसाहेब मेन्सवेअरला अवश्य भेट द्या आणि भेटूया उद्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. पण जय श्रीराम.